श्री swami samrth, जय जय swami samrth. अमावस्या दिवशी खूप सेवा आहेत आणि त्या करायच्याच आहेत. तर त्या सेवा कशासाठी करायच्या ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ आपला मध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. बघा, येते अमावस्याला काय सेवा करायची बा, तुम्हाला ह्यातला कोणता त्रास आहे, तो त्रास जरी असला तर तुम्ही संपूर्ण दिवसभर ह्या सेवा करा. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा सेवा करा आणि किती दिवसात तुम्हाला हा त्रास मुक्ती होतोय हे बघा. कारण आपली सेवा ही dindori pranitsewa मार्गातील स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा आहेत. अमावस्या दिवशी प्रचंड सेवेचा लाभ असतो. आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते. आपल्या घरात वाद होत असेल सातत्यानं, तुमच्या घरात बघा वाद, निगेटिव्हिटी, कोणी करणी बाधा केली असेल, हे खरं आहे बघा, तुम्हाला लक्षात येत असेल. एखाद्याची नजर लागणे, नजर बाधा होणे, आपल्या करता पुरुषाला सारखं आजारी पडणे, दुसरी गोष्ट आपल्या प्रगतीत कुठंतरी खुंटलीसारखी असणे, व्यवसाय उद्योगधंदा असेल त्यात बरकत व्हायचं सोडून खाली खाली येणे, बरेचसेच प्रश्न असतात बघा. मुलांच्यापासून ते आपल्या उद्योगधंद्यापर्यंत, अगदी शेतकरी असाल शेतातसुद्धा तुम्हाला तेच दिसतं की अन्नधान्याची काही सॉरी आपण काही कुठलं पीक करत असेल तर त्यातसुद्धा नुकसानच होतं. म्हणजे कुठल्याही गोष्टीला करायला गेलं एक तर जात होतं एक. हे बरेचसेच प्रश्न ह्या गोष्टी घडत आलेले आहेत. ह्या गोष्टीच्या पा पाठीमागे कारण काय असतंय आपल्या लक्षात येत नाही बघा. आपण नशीब म्हणत असतो हे ह्यावेळेस नशिबात नाही किंवा नशिबात असेल. प्रत्येक गोष्ट नशिबावर नसतं, नशीब आपणच घडवत असतो आणि आपणच करत असतो. करता धरता परमेश्वर असतो हे मान्य आहे, ब्रह्मांड आहे हे मान्य आहे, परंतु त्या नशीब बदलण्याची ताकद ब्रह्मांडाकडे असते, तरी ती ताकद बदलण्याची आपल्यातही असते, आपल्या सेवेतही असते. मग ही सेवा आपण करायला पाहिजे आणि त्या सेवा कशा असतात, किती असतात ह्याची पूर्ण माहिती आपल्याला असायला हवी. करायला जातो एक, होतं एक. अशाच प्रकारे जर सेवा चुकीची झाली तर काही त्याचा चुकीचा परिणाम देत नाही. खोट माहिती असल्यामुळे मग आपण सेवा करतो आणि आपल्या सेवेची कुठं फलश्रुती दिसून येत नाही. तर बघा, अमावस्या दिवशी सर्वात प्रथम आपली आंघोळ झाल्यानंतर देवपूजा व्हायच्या अगोदर मेन प्रवेशद्वार म्हणजे आपला हुंबरा आणि दरवाजा गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यात पाणी टाका, त्याने हळद टाका, पुसून घ्या आणि परत मेन उंबराला हळदीचं लेपन खूप सुंदर पद्धतीने द्या आणि बाहेर गोपद्मची रांगोळी काढायची, उंबरावर स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकवर दोन्ही बाजूला रेषा वडायच्या, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि हळदीने लेपन द्यायचं. ह्या गोष्टीने काय होतं तुम्हाला सांगते, निगेटिव्हिटी बाहेर जाते, घरात पॉझिटिव्ह थिंकिंगनंच प्रवेश करते, लक्ष्मी माता घर गृह प्रवेश करते. आता आपला उद्योगधंदा असेल, पैशाची कमतरता जाणवत असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्या प्रकारे दिसून येतात. त्यानंतर देवघरात यायचं, देवघरातील पूर्ण देव बाहेर काढायचे आणि पहिला देवारा गोमूत्र मीठ टाकून पुसून एखाद्या कोप थोडंसं फडकं चांगलं स्वच्छ घ्यायचं, त्यात ते पाणी घ्यायचं, ते पिळायचं आणि पूर्ण देवाला स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मगच देवाची पूजा करायला चालू करायची. ह्या गोष्टी सकाळच्या झाल्या.
परत आपल्या संपूर्ण घरात बघा, मी प्रत्येक वेळी सांगते की सेवेकरांच्या घरी पिवळी मोहरी असायलाच हवी. आपल्या महिन्याची विभूती तुम्ही साठवून ठेवता का अगरबत्तीची? तर तुम्ही कोणी साठवून ठेवत असाल तर ती पिवळ्या मोहरी त्या विभूतीमध्ये मिक्स करायचं, उजव्या हातात घ्यायचं, वल्गा सुक्त एकदा म्हणा, अकरा वेळा म्हणा, सोळा वेळा म्हणा, जसा तुम्हाला वेळ असेल तसं म्हणा. ते वल्गा सुक्त म्हटल्यानंतर आपल्या संपूर्ण घरात विस्कटून टाकायची. ह्याने सुद्धा निगेटिव्हिटी बाहेर जाते. गरणी बाधेचं कोणाचं असेल, नजर नजर दोष असेल तोही होत नाहीये. घरात खूप प्रकारे प्रचिती प्रभाव दिसतो. जसं आपण दिवाळीत सात प्रकारे सात दिवस सेवा करतो, तशा प्रकारे अमावस्याच्या सेवा खूप लाभदायक असतात. बघा, <clears throat> हे पण सकाळचंच झालं. त्यानंतर तुम्ही पितरांचा त्रास तुम्हाला सांगितला असेल, ज्यांना ज्यांना म्हणजे पितरांचा त्रास सगळ्यांना असतो, पण बरेचसे सेवेकरी सेवा करण्यामुळे पितरांचा त्रास नष्ट होत आलेला आहे. ज्यांना ज्यांना त्यांना पितरांचा त्रास आहे मग सांगितलेला असतो, मग तुम्ही काय करता, नरसोबाच्या वाडीला जाऊन शांती घालता, मग त्या शांतीने पितरांचा त्रास नष्ट होतो का? नाही, पित्र कुठेही जात नाहीत, त्याला त्यांना आपणच शांती द्यायची असते. मग काय करायचं, अमावस्याला तुम्ही संपूर्ण संक्षिप्त भगवद्गीता वाचायची. संक्षिप्त भगवद्गीता वाचल्यानंतर तिन्ही सांजला तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून एक दिवा लावायचा बाहेर. <clears throat> जसा विजेल वाऱ्यानं पाऊस आहे, वाऱ्यानं विजणार आहे, तसा तुम्ही लावू शकता. ह्यानं पितरांना मोक्ष प्राप्ती होते. आणि बाराच्या आत पत्र्यावर स्लॅबवर एक घास कवळ्याला <clears throat> खाऊ घालायचा, चपातीचा भाकर काय असेल, भाजी भाकर असेल ते तुम्ही करत असाल तसं. ह्या गोष्टी केल्याने पितरांचा त्रास नष्ट होतो. तुमच्या कोणत्या शांतीने होणार नाहीये तितका या प्रभावाने होणार आहे. तरी पितरांचा त्रास कसा ओळखायचा? तुमच्या मुलाचे वय उलटून गेलेले, लग्न ठरत नाही, तुमच्या घरात मुलाच्या लग्नाला सोळा सतरा वर्ष मूल होत नाही, <clears throat> नवरा बायकोंचं पटत नाहीये, वाद एकोपाला जातात, सातत्याने घरात करता पुरुष आजारी पडणे किंवा करती स्त्री आजारी पडणे किंवा सातत्याने मुलं आजारी पडणे, ह्या गोष्टी म्हणजे यांचा सगळा त्रास येऊन पितरांच्या जवळ थांबतो. हे अशा प्रकारे जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही निश्चितच येत्या अमावस्याला सेवा करून तुम्हाला किती प्रकारे प्रभाव मिळतोय हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, अमावस्याला तुम्ही संध्याकाळी घरात अकरा वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करायचं, एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं. ह्या गोष्टी झाल्यानंतर नारळ घ्यायचा. नारळाचं उतारा तुम्हाला मी सांगतच आहे की घरावर मेन प्रवेशद्वाराच्या ठिकाणी त्यावरून सात वेळा नारळ उतरायचा खालून वर, तसाच तो गाडीवरून खालून वर उतरायचा आणि लांब फेकून द्यायचा. कुणाच्या घरावर पडेल, कुणाच्या अंगणात पडेल असं काही करायचं नाहीये, वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. त्याच्यानंतर करायचा उपाय पहा, सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप रिझल्ट देणारा आणि खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. बघा, आपल्या घरात वाईट दोष, करणी बाधा, निगेटिव्हिटी खूप फैललेली आहे. बरेचसेच प्रयत्न करून सुद्धा सातत्याने घरात प्रचंड वाद, व्यवसाय उद्योगधंद्यात हार, कर्ज व्हायला लागणे, बरे बरेचसेच प्रकार होतात. तुम्हाला माहीत असतं, बारीक सारीक गोष्टीतून जाणून येतं. मग लक्षात येतं की कुणाचे तरी वाईट नजर लागलेली आहे, कुणीतरी करणी बाधा. कलीचं युग आहे, वाईट शक्ती खूप फैलते. मग या गोष्टीचा आळा कसा घालायचा? तर संध्याकाळी नारळ घ्यायचा. नारळ swami samrth Maharaj म्हणजे आपल्या मंदिरात महाराज असतातच, फोटो असेल, मूर्ती असेल, समोर ठेवायचा आणि पहिलं महाराजांना आज्ञा करायची की माझ्या घरातील कोणीही काय करू दे वाईट, मी कुणाचंही वाईट करणार नाही, चितणार नाही, परंतु माझ्या घरातील काही वाईट दोष, निगेटिव्हिटी त्यांनी कमी काय केलं असेल ते ह्या नारळावाटे निघून जाऊ दे. भीमसेन कापूरच लागतो, मूठभर चिमूटभर अक्षता घ्या, त्या नारळावर ठेवा, भीमसेन कापूर ठेवा आणि तो त्या नारळावर पेट पेटवून द्या. त्यानंतर तुम्ही शांत डोळे मिटून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे जप करायचे. जेव्हा तुम्हाला वाटेल की तो कापूर संपलेला आहे जळून, त्यानंतर तुम्ही तुमचं श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा थांबवला की तो नारळ स्वामींच्या जवळ ठेवायचा. दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा. खूप प्रभाव मोठा होतो तुमचा तो कापऱ्यानं अक्षदाने. तुमच्या घरात कुणी निगेटिव्हिटी करणी बाधा फैली असेल बघा, वाईट शक्ती भरपूर प्रचंड वास करायला लागलेले आहे. तर प्रत्येकाला मान्य आहे, कलीचं युग आहे, चांगलं होण्यापेक्षा वाईटच जास्त होतं. आम्ही चांगलं लोक ऐकण्यापेक्षा वाईट ऐकतात, वाईट मार्गाला जातात. ह्या गोष्टीपासून जर तुम्हाला आळा घालायचा असेल तर छोटासा उपाय पण खूप मोठा काम करणार आहे. बडा छोटा पॅकेज बडा धमाकासारखा हा प्रकार असतोय. तर अमावस्याला तुम्ही अशा प्रकारे सेवा करून अनुभूती घ्या. प्रचंड लोकांना याची अनुभूती अनुभव आलेला आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा कधीही वाया जात नाहीयेत, त्याचा निश्चितच मेवा मिळतो. आपल्याला सेवा करेल तर मेवा मिळतो.